14 जानेवारी 1761चे पानिपतचे तिसरे युद्ध म्हणजे मराठी माणसांच्या भाळावरची जखम. त्याची आठवण आजही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात चल करून जाते. तो पराभव म्हणजे मराठी साम्राज्याच्या इतिहासातील काळं पान म्हटलं जातं. तिसऱ्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. याच पराभवातून माघारी फिरलेले सरदार जेव्हा पुण्यात येणार होते तेव्हा पराभव झालेल्या सैन्याला दगडी पुलावरून कसा प्रवेश द्यावा याचा विचार नानासाहेब पेशवे यांच्या मनात आला. त्यातूनच लकडी पुलाचं बांधकाम झाले असल्याचे सांगितले जाते. पानिपत युद्धावेळी नानासाहेब पेशवे उत्तरेकडे जात असताना वाटेतच त्यांना पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला ही बातमी समजली. त्याच धक्क्याला सावरत ते पुण्याकडे परतले. त्याकाळी पुण्यात प्रवेश करण्यासाठी एकमेव पूल होता, तो म्हणजे दगडी पूल. कोणत्याही युद्धात झालेल्या विजयानंतर मराठा सैन्य याच पुलावरून पुण्यात प्रवेश करायचे असे म्हटले जाते. सध्याच्या कसबा पेठेतून कोर्टाकडे जाणारा जो पूल आहे तो डेंगळे पूल, त्याच्याच खाली या दगडी पुलाचे अवशेष सापडतात. नानासाहेब पेशवे हे दिनांक 4 जून 1761 रोजी पुण्यात आल्याची नोंद इतिहासात आहे. पराभवाच्या धक्क्याने त्यांची प्रकृती खालावली होती. ही गोष्ट त्यांच्या जिव्हारी लागली होती. त्यात मुलगा आणि पुतण्या गमावल्याचे दुःख ते सहन करू शकत नव्हते. त्यातच पराभूत झालेल्या सैन्याला पुण्यात प्रवेश कसा द्यावा ही काळजी त्यांना लागली होती असा तर्क लावला जातो. त्यातच युद्धात पराभव झालेले व आपला जीव कसाबसा वाचवलेले मराठी सरदार जुन्या पुलावरून शहरात येण्यास तयार नव्हते. त्यावेळची परिस्थिती लक्षात घेऊन असे म्हटले जाते की नानासाहेब पेशव्यांनी पुण्याच्या पश्चिमेला ताबडतोब पूल बांधण्याची आज्ञा दिली होती. दगड व विटांचा वापर करून पूल बांधायचा म्हटलं तर त्या कामास उशीर लागला असता. म्हणूनच नानासाहेबांनी तात्काळ लकडी पूल बांधण्याची आज्ञा केली. तसं अवघ्या 15 ते 20 दिवसातच त्यावेळी लकडी पूल उभा करण्यात आला. म्हणूनच समोरच्या जुन्या पुलावरून पराभूत सैन्याला प्रवेश देण्याऐवजी तो पश्चिमेकडून द्यावा म्हणूनच हा लकडी पूल बांधण्यात आला व त्याच पुलावरून पानिपतमध्ये पराभूत झालेले सैन्याने पुणे शहरात प्रवेश केला असे सांगितले जाते. परंतु इतिहासकारांच्या मते हा फक्त तर्क लावला आहे. इतक्या गडबडीत नानांनी लकडी पूल का बांधला याबाबत एक अंदाज लावला जातो. दुसऱ्या एका गोष्टीचा असाही एक अंदाज लावला जातो की नाना हे पुण्याच्या नियोजनात आघाडीवर होते. शेवटच्या घटकेत पुण्याच्या पश्चिम बाजूस पूल बांधण्यात येऊन शहराची हद्द वाढेल याच उद्देशाने त्यांनी या पुलाचे काम केलेला अंदाज बांधला जातो. इतक्या घाईत लकडी पूल बांधला तर येणाऱ्या काळात तो पूल कोणीही पाडणार नाही, त्यावर पुढच्या काळात भक्कम पूल उभा करता येईल हाही अंदाज त्यांना होता. पुढे 80 वर्षानंतर लकडी पुलाच्या ठिकाणी इंग्रजांनी दगडी पूल बांधला असे सांगितले जाते. याचा संदर्भ हरवलेले पुणे डॉक्टर सोनी यांच्या पुस्तकात सापडतो. धन्यवाद.